आणि समोर भरत चव्हाण, गोड कुस्ती संकुल कुरोली, प्रथम खेड केसरी किताबाचे मानकरी, वस्ताद दीपकराव डोंगरे यांचा पट्टा आहे. कुस्तीला गुरुवा लागतोच मंडळी. निवृत्ती अल्लार दादा यांचे चालू कुस्तीमध्ये 500 रुपयाचे बक्षीस. ग्रामपंचायत सदस्य माजी यांच्याकडून इनाम रक्कम. कुस्ती जर निकाली झाली तर 500 रुपयाचं बक्षीस. याला म्हणायचं दान. सत्कर्मी दान करावं लागते जीवनामध्ये. 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. कुस्ती निकाली झाली तर चला भरत कुस्ती करा, अक्षय कुस्ती करा. डोक्याला डोकं लागलं आणि पुन्हा कुस्ती सुरू झाली. कुस्तीला गुरु लागतोच. गुरु परमात्मा परेशो ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. ज्यांना गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशो ऐसा ज्याचा दृढ विश्वास. सद्गुरु सारखा असता पाठीला काही इतरांचा लेखा कोण करी, मग राजाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगी सिद्धी पावे. सच्चा सद्गुरूचा चेला, दोघांनाही सद्गुरू अभिनय दिया. भरत चव्हाण आणि अक्षय साळवी लढताय समोर. कोयाळी गावच्या पवित्र मातीमध्ये एक चांगली लढत चाललेली आहे समोर. काखेत हात घातलेला आहे पैलवान भरत चव्हाणना, ते जाणलेला आहे पैलवान अक्षय साळवीना. मानाच्या गदेवरती कुस्ती आहे. कुस्ती निकाली झाली पाहिजे पैलवान. चला कुस्ती करा भरत, कुस्ती करा अक्षय, कुस्ती करा. पुन्हा झेपी लावण्याचा प्रयत्न होता भरत चव्हाणचा. तमा कसाची कुस्ती. हाताचे हातोडे मानेवरती पडलात ते पैलवानांना सोसू जाणं. पाण्यातील मासा झोप घ्याय कैसा जावे त्याच्या वंशा, ते तेव्हाच कळत असे. समसमान संध्या दोघांना समोरून चट्या धरलेल्या आहेत.
ही इच्छा मनात ठेवून
मानाची गदा.
पुणे जिल्हा
3 मिनिटं शिल्लक आहे पैलवान.
विष्णुदास स्वरूप बापू
3 मिनिटाचा वेळ आहे दोघांसाठी कुस्ती करायची.
तालुका मर्यादित
वेळेनं नियमानं बांधलेली कुस्ती आहे. एक 3 मिनिटं वेळ शिल्लक आहे तुमच्यासाठी. चला भरत चव्हाण कुस्ती करा, अक्षय साळवी कुस्ती करा. एक पटा लागला तिथं. भरत चव्हाण कब्जा घेतलेला अक्षय साळवीचा. कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवतोय. बाप रे बाप. हा कुंडी करण्याचा प्रयत्न आहे तिथं अक्षय साळवीचा. कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला आहे. हा एकच्या उचलण्याचा प्रयत्न आहे. लांग धरायची नाही. 2 मिनिटाचा वेळ आहे. चला पैलवान कुस्ती करा.
लांग धरू नका पैलवान, या भागात लांग धरून कुस्ती दिली जात नाही. कुस्ती करा. पुन्हा पटा लागण्याचा प्रयत्न आहे भरतचा. सतर्क असलेला अक्षय साळवीने तो हल्ला धडकवलेला आहे. बाप रे बाप, आकडी ओढण्याचा प्रयत्न होता भरतचा. अनुभवाला जरा जवळ असलेला भरत चव्हाण. अखेरचे 2 मिनिटं शिल्लक आहे. हा कुस्ती जर निकाल नाही झाली तर कुस्ती गुणाधिक्यावरती लावली जाईल. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे जो पहिलवान पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाणार आहे. कुस्ती गदेवरती आहे, कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे. पहिलवान कुस्ती करा. पुन्हा समसमान संधी दोघांना, समोरासमोर कुस्ती.
पोकळे चला चेअरमन या.
शबास पैलवान भरत, शबास अक्षय, कुस्ती करा. नारायणराव गायकवाड वस्ताद यांचे चालू कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती निकाली झाली तर इनाम दिला जाईल पैलवान.
खेळू द्या, खेळू द्या नंदुशी, खेळू द्या.
चला कुस्ती करा. पुन्हा डोक्याला डोकं लागलं. भरत आणि अक्षय कुस्ती करा. शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे.
नाही होईन होईन, एवढीच कुस्ती होऊ द्या. आता काही एक मिनिट
चला भरत चव्हाण कुस्ती करा, अक्षय साळवी कुस्ती करा. पुन्हा काकेत हात घातलेला अक्षय साळवीना.
हा, नाही द्यायची ना, मग द्यायचीच म्हणतोय, म्हणतो होऊ द्या म्हणतो.
शबास भरत, शबास अक्षय. चला भरत चव्हाण कुस्ती करा. हो, गुणाधिक्यावरती लावायची बरं का अरुण भाऊ. अजून 1 मिनिट द्या दोघांना, 2 मिनिटं द्या. नंतर जो पहिलवान पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाणार आहे.
2 मिनिटं द्या आणि मग पॉईंट वर काय ते निकाली आहे, पण निकाली कधी व्हायची बाबा?
शबास. चला भरत कुस्ती करा, अक्षय कुस्ती करा. बोट धरू नका, बोट मोडू नका.
हॅलो. हा,
पट्टा लागण्याचा प्रयत्न आहे पुन्हा भरत चव्हाणचा.
बंटी कुस्ती खेळतोय, कुस्ती चालू आहे.
अक्षय साळवी सतर्क पवित्र्यात असलेला तो हल्ला धुडकवलेला आहे.
कोयाळी कोयाळी
शबास पैलवान.
खेड तालुक्यात,
गीता वही सिकंदर कुस्ती करा पैलवान.
अलीकडे कोयाळी.
काकेत हात घातलेला जिदा अक्षय भरत चव्हाणना.
कुस्ती चालू आहे, मी त्याचा मित्र बोलतोय.
जबरदस्त कुस्ती सुरू आहे. जोडी जोड आणि तोडी तोड, दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहे. फार चांगली कुस्ती सुरू आहे. समोर माती घ्या, माती हल्ल्याचं काम सुरू आहे. पवित्र माती या महाराष्ट्राची माती. माता आणि माती एका वेलंडीचा फरक फक्त.
चला कुस्ती करा. शबास पैलवान. पुन्हा आक्रमक होतोय भरत चव्हाण. मानाची गदा कुस्तीवरती बक्षीस आहे. पैलवान कुस्ती करा. शबास पैलवान. भरत आणि अक्षय कुस्ती करा. अक्षय साळवी वाघोलीचा आणि भरत चव्हाण गोल संकुल कोळी. एक घट्ट आणि काटा लढत कोयळीच्या पवित्र मातीमध्ये जबरदस्त कुस्ती सुरू आहे. दोन्ही पैलवान अस्सल पैलवान आहे. गुणाधिक्यावरती लावायची का अरुण भाऊ? जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे लांब धरायचे नाही. कुस्ती कडेला असेल तर गुण दिला जाणार नाही. आणि महाराष्ट्र चॅम्पियन अरुण खेंगले कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील. अनेक राष्ट्रीय स्पर्धा गाजवलेला पैलवान, या खेळ अभिमान असलेला पैलवान अरुण खेंगले पैलवान. हा बाहेरचा पॉईंट नाही, बाहेर ढकललं तर गुण दिला जाणार नाही. गुण घेत असताना लांब धरायची नाही आणि पूर्ण कब्जा असल्याशिवाय गुण दिला जाणार नाही. भरत आणि अक्षय नोंद घ्या, दोन्ही गुडघे टेकल्याशिवाय पूर्ण कब्जा. गुण घेत असताना लांब धरू नका. कुस्ती कडेला असेल तर गुण दिला जाणार नाही. हा
काय 9 एक मिनिटं झाले असते ना.
सतर्क पंच आहे तिथं आणि गुणाधिक्यावरती कुस्तीला प्रारंभ दिलाय समोर. आता पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल. कोण होणार गदेचा मानकरी? कुस्तीकडे असेल तर गुण दिला जाणार नाही पैलवान. अक्षय साळवी कुस्ती करा, भरत चव्हाण कुस्ती करा, मागं सरायचं नाही. गुणासाठी धडपड सुरू झाली समोर. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल. शबास, भरत चव्हाण आक्रमक होतोय. हाताचे हातोडे मानेवरती पडतायत. गुणासाठी धडपड सुरू आहे. जो पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केलं जाईल. मानाची गदा कुस्तीवरती बक्षीस आहे. कुस्ती करायची भरत, थांबायचं नाही.
घाला का तेवढे कपडे?
अक्षय साळवीला कुस्ती करा.
पॅन्ट घाला की.
कवर का तिथं का मारून दम.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न अक्षय साळवीचा. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे तिथं. लांग धरायची नाही पैलवान.